Kolhapur आतून अनेक खेळाडू घडले. या नगरीचा शाश्वत क्रीडा विकास करायचा असेल तर 10 वर्षाचं नियोजन करून प्रत्येक टप्प्यावर काय करावं लागेल याचा आराखडा बनवावा लागेल. क्रीडा क्षेत्रात भरघोस कामगिरी करण्याची क्षमता भारतात आहे, असा विश्वास फिफा विश्वचषक कतार तंत्रज्ञान व्यवस्थापक वरुण वष्ट यांनी व्यक्त केला.
Kolhapur आतील क्रीडा प्रतिष्ठान आणि prince Shivaji Maratha boarding house यांच्या वतीनं Kolhapur जिल्ह्याचा शाश्वत क्रीडा विकास या विषयावर व्याख्यान झालं. फिफा विश्वचषक कतार तंत्रज्ञान व्यवस्थापक आणि advance ground development adviser Varun Vasht यांनी त्यामध्ये मार्गदर्शन केलं. भारताच्या ग्रामीण भागात अनेक खेळाडू आहेत. त्यांना योग्य मार्गदर्शन आणि साधन सुविधा मिळाल्या तर भारत क्रीडा क्षेत्रात जगात अग्रेसर असेल, असं वष्ट म्हणाले. क्रीडा विकासासाठी आणि खेळाडू घडवण्यासाठी पुढील 10 वर्षांचं नियोजन करणं आवश्यक आहे. उत्तम प्रशिक्षण, आहारतज्ज्ञ, फिजिओथेरपिस्ट असणं गरजेचं आहे. राजकारण बाजूला ठेवून क्रीडा मंत्रालयाकडून खेळाडूंना बळ मिळणं गरजेचं आहे. जाहिरात, marketing, sports hospitality, sports tourism यातून क्रीडा क्षेत्रात मोठी आर्थिक उलाढाल होऊ शकते. त्यामुळे क्रीडा क्षेत्राला निधीची कमतरता पडणार नाही. योग्य नियोजन केल्यास येत्या 10 वर्षात भारत क्रीडा क्षेत्रात अग्रेसर असेल, असा विश्वास वरुण वष्ट यांनी व्यक्त केला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळ पाटणकर, उपाध्यक्ष दिलीप मोहिते, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे चेअरमन के.जी. पाटील, प्राचार्य डॉक्टर व्ही.एम. पाटील, आनंद माने, अर्जुन पेटकर, क्रीडा उपसंचालक माणिक पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि खेळाडू उपस्थित होते.